अश्लील चाळे करणाऱ्या कॅफेची तोडफोड शुप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या धारकऱ्यांनी तोडून टाकलं कॅफे सांगलीतील शंभर फुटी रोडवर असणारे कॅफे हंग ओन या कॅफेमध्ये अश्लील चाळे होत असल्याचा आरोप करत शुप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या धारकऱ्यांनी कॅफेची तोडफोड केली कॅफेवर दगडफेक करत कॅफेचे फर्निचर आणि साहित्य फोडून टाकलं याच कॅफेमध्ये दोन दिवसांपूर्वी अल्पवयीन मुलीला गुंगीचा औषध देण्यात आलं होतं आणि नंतर तिच्यावर बलात्कार केल्याचा आरोपही करण्यात आलाय कॅफेमध्ये अश्लील चाळे होत असून मुलींचे शोषण होत आहे या प्रकरणात कॅफे मालकावर सुद्धा गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी धारकर यांनी केली आहे दरम्यान पोलीस घटनास्थळी दाखल माझं नाव रणजित चंदनदादा चव्हाण मी शिवप्रतिष्ठान प्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचा जिल्हा प्रमुख आहे गेलं दोन वर्ष झालं आपण हे जे अश्लील चाळे चालतात कॅफे मध्ये त्या विरोधात आय जी साहेब परत एस पी साहेब त्याच्या आधी आपण गृहमंत्री मुख्यमंत्री सगळ्यांना निवेदन दिलेलं आहेत पण तरीसुद्धा आत्ता आपल्या सांगलीत ते असे अस्लीलशाळेत चालू असणारे म्हणजे मिनी लॉजेस असणारे हे कॅफे चालू आहेत आणि याचा बळी काल एक तासगावची मुलगी आणि मुलगा त्या मुलीचा बळी झाला आहे म्हणजे काल त्या मुलीवर बलात्कार झाला आहे पंधरा तारखेला म्हणजे परवा दिवशी त्या कॅफेमुळं आपल्या सांगलीत असे अजून चार पाच कॅफे चालू आहेत शुभप्रतिष्ठानचं प्रत्येक वेळेला साहेबांना निवेदन आहे गृहमंत्र्यांना मागच्या वेळेला निवेदन दिले आय जी साहेबांना निवेदन दिले तरी पण हे कॅफे बंद होत नाहीत खालचे जे सगळे पोलीस अधिकारी आहेत ते यांना मॅनेज आहेत त्यावेळेला आम्ही निवेदन देऊन सुद्धा आज आज काय केलं नेमकं तुम्ही त्यामुळं आपण हे आज सगळे कॅफे फोडले आणि इथून पुढं जर असं काही कॅफे चांगले चालू असतील तर सगळे फोडणार आणि कॅफे मालकांना सुद्धा फोडणार आणि काल जो हा प्रकार झाला आहे त्या त्यामध्ये या कॅफे मालकालासुद्धा सह आरोपी करावं ही श्री शिव प्रतिष्ठान युवा हिंदुस्थानची मागणी आहे आणि असेच कॅफे सगळे पूर्ण महाराष्ट्रात फोडणार हे शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या तर्फे आम्ही आवाहन करतो